दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे वाईसाईट बोलायचे अरे लोक खूप रडवत होते पण तोच त्या लोकांना घडवून गेला अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण समाजात एकता निर्माण करायची पण आज काय करतो मोबाईल वर गेम खेळत पबजी पबजीच्या नादात दिवसाची रात्र दिवस, कधी झाला तेही कळत नाही दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी एवढंच पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून एवढेच देव, देव बुबि जागा चला उठा राष्ट्रवीर सज्जवा उटा चला उटा चला जय जय महाराष्ट्र